तर राम राम मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आपण जाणार आहोत आपल्या गणपती मंदिरामधला गणपती आणण्यासाठी. तर बघू शकता, ही आपली गँग एकदम रेडी झालेली आहे. सर्वजण एकदम उत्सुकतेमध्ये आहेत. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे आपल्या गणपती मंदिरामधलं डेकोरेशन. हे डेकोरेशन हे आपले अध्यक्ष गजेंद्रभाई गिराम यांनी केलेलं आहे. डेकोरेशन अतिशय सुंदर प्रकारे केलेलं आहे. तर आपल्या मंडळानं ह्या गणपतीसाठी आणलेलं टेबल हे ट्रॉलीमध्ये टाकलेलं आहे. तर आपला अध्यक्ष बघू शकता, खूप उत्सुकतेमध्ये निघाला आहे. तर ही गँग पण जोशमध्ये येऊन गणपती बाप्पा मोरया याची घोषणा देत बसलेली आहे. तर मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा आणि लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. तर आम्ही गणपतीच्या जवळजवळ आलेलो आहोत, पोहोचलो आहोत गणपतीच्या ठिकाणी. तर रविभाई शेट्टी आपल्या गणपतीची पूजा बिजा करीत आहे. पूजा केल्यानंतर आपण आपला गणपती घेऊन जाणार आहोत. तर बघू शकता, आपली गँग ही आतुरतेने वाट पाहत आहे. तर आपला गणपती अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि मंडळाच्या सर्व माणसांनी आपला गणपती उचलून ट्रॉलीमध्ये ठेवत आहे. तर गणपती बाप्पा मोरया ही घोषणा देत सर्वांनी उत्सुकतेमध्ये गणपती एकदम सावकाशपणे आपल्या ट्रॉलीमध्ये ठेवला आहे. तर मित्रांनो, आपली ही मूर्ती कशी वाटली, कशी नाही ते तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. तर मी व माझ्या मित्र कंपनीनं आपला गणपती पडू नये म्हणून एकदम काळजीपूर्वक धरलेला आहे. तर फायनली आपला गणपती गणपती मंदिरापाशी आलेला आहे. एकदम सावकाशपणे गणपती ट्रॉलीच्या खाली उतरला आणि गणपती एकदम काळजीपूर्वक मंदिरात आणला. तर मित्रांनो, आपला गणपती फायनल स्टेजवर ठेवण्यात आलेला आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहण्याबद्दल. लाईक करा, फॉलो करा. Bye bye, Tata.